महाराष्ट्र दिनापासून सुरुवात 2025 ताबडतोब.
लय दिवसाची मागणी.
आजच चालू करायला लावतो, नारळ फोडायला जा तुम्ही. हॅलो, प्रताप सरनाईक बोलतोय. आज महाराष्ट्र दिन आहे ना, तुम्हाला शुभेच्छा. हा, आज ताबडतोब कळंब बोरिवली बस आजच्या आज चालू करायची आहे.
दहिफळ.
महामार्गे, महामार्गे आजच्या आज चालू करायची आणि ज्यांनी मागणी केली आहे त्यांना मी तिकडे पाठवतो. मला त्यांच्या हस्ते नारळ फोडायचा आणि त्याचा व्हिडिओ आणि फोटो मला व्हॉट्सअपवर पाठवायचा आजच. हा, ओके ओके, ठीक आहे, जाऊन नारळ फोडा जा.
धन्यवाद. काय नेमकं आज कशासाठी आलता तुम्ही इथं?
आज आपले ते कळंब बोरवलीसाठी आलो होतो मी. आम्ही पालकमंत्र्यांसोबत म्हणजे चर्चा करण्यासाठी. त्यांनी सांगितलं की बाबा ठीक आहे. लगेच त्यांनी DC साहेबांना फोन लावला. ती गाडी जवळजवळ 8 महिन्यापासून आम्ही मागणी करत होतो. आज साहेबांनी DC साहेबाला ताबडतोब ती गाडी आजच्या आज चालू करण्यास सांगितलं. मार्ग मोहा, खेरडा, बोर्डा, वाघोली, दहिफळ, सापनई, येरमाळा, बार्शी, कुर्डवाडी, इंदापूर, पुणे, वल्लभनगर, हे आपलं बोरवली.
बरं, कितला टाइम किती गाडीचा ते?
सकाळी 7:30 वाजता.
मग कुठं कळंबून सुटेल का?
कळंबून सुटेल.
बरं, तुम्हाला काय वाटतं, पालकमंत्र्यांनी असा निर्णय घेतल्यामुळे काय तुम्हाला वाटतं?
अभिनंदन करायला पाहिजे. रिस्पॉन्स दिला त्यांनी, म्हणजे आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि ताबडतोब DC साहेबांना सांगितले, ते लोक आज दहिफळला नारळ फोडायला जातील.
लोक तुमच्याकडे येतील, व्यवस्था करा आणि फोटो फोटो काढून मला पाठवा पालक.
आम्ही 5-6 महिन्यापासून जी सर्व गावकरी मंडळी आम्ही सर्व झटत होतो गाडीसाठी, त्याचं ह्या 1 मे कामगार दिनानिमित्त पालकमंत्र्यांनी आमचं गाऱ्हाणं मान्य केलं आणि समस्त गावकऱ्याच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.